grampanchayat निवडणुकीचा निकाल गुरुवारी जाहीर झाला असून आंबेलोहळ येथील ग्रामविकास पॅनलचे 11 उमेदवार विजयी झाले आहेत. grampanchayat निवडणुकीचा गुरुवारी निकाल जाहीर झाला असून आंबेलोहळ येथील अंबिका एकता विकास पॅनलवर मात करून ग्रामविकास पॅनलला घणघणीत यश प्राप्त झालं. आंबेलोहळ ग्रामविकास पॅनलचे 11 उमेदवार विजयी झाले असून 2 उमेदवार अपयशी ठरले आहेत. या निवडणुकीमध्ये वार्ड क्रमांक 1चे शेख नागिन सरदार, कारभारी विलास बत्तीशे, गौतम मुरलीधर जाधव, वार्ड क्रमांक 2चे शेख यास्मिन हशाम, शेख युसुफ युनुस, वार्ड क्रमांक 3चे किशन ठमाजी गवळी, सौ मंगला सुभाष निचित, सौ सिंधुबाई रामनाथ देसाई, वार्ड क्रमांक 4च्या मधुकर वाल्मिक उगले, तर वार्ड क्रमांक 5 मधून कल्याण रावसाहेब प्रधान, सौ जिजाबाई पुंजाराम दाभाडे, सौ जिजाबाई पुंजाराम दाभाडे या उमेदवारांचा विजय झाला असून उमेदवारांनी मतदारांचे आभार मानून जल्लोष व्यक्त केला.
आंबेलोहळ ग्रामविकास पॅनलला निवडून दिल्याबद्दल सर्वप्रथम सर्व सर्व गावकऱ्यांचे आभार. इथून पुढे आम्ही काम करत असताना तुमचं पाठबळ आमच्या पाठीमागं असंच राहू द्या, हीच सगळ्या चरणी विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मैं अम्बेलोड की सभी जनता से शुक्रिया अदा करता हूँ कि अम्बेलोड ग्राम विकास पैनल को उन्होंने 13 पैकी 11 सीट चुना के दिए, उनका मैं धन्यवाद करता हूँ.
की वार्ड नंबर 1 मधून कारभारी विलासराव बत्तीसे मी जनतेनं अत्यंत उत्साहानं जे 21 वर्षापासून हे grampanchayat दाबून धरली होती आणि गोरगरीब जनतेचा अविश्वासाने, पैशानं अथवा गैरसमज करून जे मतदान घेत होते, अशा उमेदवारास बाजूला करून एक सर्वसामान्य मागासवर्गीय उमेदवाराला, माझ्यासारख्या अत्यंत गरीब व्यक्तीला सर्वांची सेवा करण्याची संधी दिली. त्यानिमित्तानं मी वार्ड क्रमांक 1चे व सर्व ज्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मला सहकार्य केलं अशा सर्वांचे मी आभार मानतो.
29 seconds.